आत्ताची सर्वात मोठी बातमी, सायने फाटा येथे भीषण अपघात, अपघातात एक जण गंभीर जखमी. सायने येथील ग्रामस्थांनी केला रास्ता रोको. घटनास्थळी मालेगावचे आमदार दादा भुसे झाले हजर. यावेळी संतप्त ग्रामस्थांनी दादा भुसे यांच्याकडे केली स्पीड ब्रेकरची मागणी. या ठिकाणी अनेकदा अपघात होत असल्यामुळे अनेकांना प्राण गमवावा लागत असल्याने यावेळेस मालेगाव तालुक्याचे भाग्यविधाते म्हटले जाणारे श्री दादा भुसे यावेळेस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी आय मगर साहेब यांनी देखील घटनास्थळी जाऊन या घटनेची सखोल चौकशी केली व मंत्री दादा भुसे यांनी लवकरच येथे स्पीड ब्रेकर लावले जातील असेही सांगितले. यापुढे असे अपघात होणार नाही याची देखील काळजी घेण्यास श्रीयुत मगर साहेब यांनी सांगितले व पोलीस बंदोबस्त वाढवण्यासाठी देखील आश्वासित केले व ज्यांनी या रस्त्याचे काम केले आहे त्यांच्याशी फोनवर संवाद साधून पुढील कामात विलंब न लावता लवकरात लवकर काम पूर्ण करण्यास आश्वासित केले आहे. एस नाईन न्यूजसाठी सहसंपादक गणेश शिंदे, मालेगाव.
पुन्हा रस्त्याची बोली गेली डायरेक्ट. दैवाळा द्यायचं, गिगाव
शंभर टक्के
मी काय म्हणतो साहेब, आत्ता
पाटी द्यायचं, साकूर फाट्यामध्ये द्यायचं.
तुमले टाका सर, पण टाकी दे साहेब.
आत्ता एवढ्यातच तहसीलदार साहेबांशी पण शिंदे साहेब जे आहेत इंजिनियर, त्यांच्याशी मी झालो आणि इमानदार सुद्धा. आमचं असं म्हणणं आहे, तहसीलदार साहेब पण लगेच त्यांच्याशी बोलतायत, मी स्वतः बोललो, पण आपण पण ह्या ठिकाणाहून जर तुम्ही त्याला फोन लावला, हा तहसीलदार साहेबांनाही लावा आणि शिंदे साहेबांना पण लावा.
तहसीलदार काय ठीक आहे, तहसीलदारांना मी फोन लावतो.
याच्यात एकमेव पीडब्ल्यू डी वाले एकदम उडाउडीचे उत्तरे देतात साहेब.
याच्यामध्ये असं आहे साहेब, पीडब्ल्यू डी विभागातले जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, हे एकदम गब्बर झालेलं आहे, हे ऐकूनच घेत नाही कोणाचं.
अनेक वेळा सांगून देखील ते टाकायला तयार नाही.
आणि याच्या याच्या आधी वारंवार
नाही, ठीक आहे. याच्या पुढे जर बघा, आता आपण निवेदन दिलं, जर आपल्या निवेदनावर झालं नाही तर शंभर शंभर टक्के आपण त्यांच्यावर
देण्याचं काम नाही त्यांना काही फरक गाडी पुढे.
सर सर असे निवेदन पुष्कळदा झाले सर, पुष्कळदा झाले सर.
जर मला काय ते आपण हे बघा, जर नाही झालं हे निवेदन देऊन जर यानंतरची जर जीवितहानी झाली तर शंभर टक्के आपण जी कायदेशीर कारवाई जी करता येईल ती आपण शंभर टक्के
नाही पण
माझं असं म्हणणं
करणार.
सर सर
आहे, ठेकेदार आज गुन्हा दाखल झाला,
सर सायनेकर सायनेकरांचा सायनेकरांचा सायनेकर असं म्हणताय सर की याच्यावर तीनशे दोन दाखल झाला पाहिजे सर.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला
तीनशे दोन तीनशे दोन हा गुन्हा कोणावर दाखल झाला पाहिजे? प्रशासनावर दाखल झाला पाहिजे. हे गावकऱ्यांचं म्हणणं आहे सर, गावकऱ्यांचं म्हणणं आहे सर हे.
केलाच पाहिजे ना, त्याच्यावर केलेलाच पाहिजे ना. त्याला वारंवार दिलेलं, त्याला सांगितलं पण ऐकत नसेल तर मग काय झालं?
शंभर टक्के
तर त्याला किती वेळा सांगितलं, रस्ता रोको पण केला ना आम्ही त्या. आता ठेकेदाराला फोन करून करून पण आम्ही अक्षरशः नंतर फोन पण उचलत नाही तो महाजन म्हणून.
ठेकेदार सांगतो पीडब्ल्यू टीचं काम आहे, तुम्ही पीडब्ल्यू टी वाल्यांकडे मागणी करा. पीडब्ल्यू टी वाल्यांशी संपर्क ज्यावेळेस केला जातो ना, तर ते आता तर
पीडब्ल्यू डी वाला फोन उचलत नाही. आणि मला आश्वासन दिलं होतं आठ दिवसात टाकून देतो.
तुम्ही बोलून घ्या साहेब, उद्या जर टाकत असतील तर आंदोलन काढायला काय अडचण नाही, उद्याच्या उद्या.
नाही, उद्या दहा वाजेपर्यंत त्यांनी नाही टाकलं तर आपण टाकू.
नाही नाही मग साहेब, आंदोलन नाही हटणार, आंदोलन नाही हटणार.
पीडब्ल्यू डी वाला काय
हॅलो, बरं, ते येतोय आवाज साहेब? या लोकांची अशी मागणी की इथे या ठिकाणी काय जे आपल्याला अ, योग्य पद्धतीने करता येईल ते आपण केलं पाहिजे. तर माझे मंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी आपल्याला निवेदन दिलं होतं पाच सात दिवसापूर्वी आणि त्या निवेदनावर आपण काही कारवाई केली नाही असं त्यांचं म्हणणं दोन तारखेला निवेदन दिलेलं होतं. आणि या ठिकाणी सगळे आता म्हणजे त्यांच्या भावना पण तीव्र आहे. शंभर टक्के आपल्याला उद्या या ठिकाणी अ, जे काही करता येईल ते आपण केलं पाहिजे. लोकेशन काही नाही सर, आपली सायन्याची कमान आहे ना, हायवे पासून म्हणजे चाळीसगाव फाट्यापासून पाचशे मीटरवर.
धर्मात्मा हॉटेल.
हो, मी येईल ना उद्या सकाळी, आपण राहू ना कमानीच्या तिकडे. आपण या सकाळी लवकर या, ते सगळे लोक पण आहेत.
नाही नाही, इकडे बोला आता.
हा.
सकाळी काय करायचं? बोला त्यांना आता. निवेदन दिलं त्याला, त्याला मग फरक पडत नसेल तर काय त्याला बोला आता. त्याला बोला त्याला.
आपलं कोण येतंय का?
बोला त्याला.
हो.
हा, मग तेच सांगतो ना.
आपलं कोण येतंय?
अधिकारी वासिक अधिकारी.
मंत्री साहेबांना हातात पूर्ण खाता मंत्री साहेब.
फाट्यावर आहे ना सर, एकदा दोन तहसीलदार साहेबांना दोनदा इथं बोलवण्यात आलं आणि दोनदा त्यांनी आश्वासन दिले स्पीड ब्रेकर लावण्याचं, तरी पण स्पीड ब्रेकर लावण्यात आलं.
चाळीसगाव फाट्यावर हो ना.
आंदोलन करणार ज्यावेळेस आपली मांद सायगाव मांदोण्याचे जे लोक मारले होते त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिले होते की सायन्या फाट्यावर, गिगाव फाट्यावर आणि चाळीसगाव फाट्यावर आपण
हा, वा- बरोबर बरोबर लिहिलं. नाही वा नाही वा, पण आणि साकूर फाटा पण
साहेब साहेब ऍक्सिडेंट सायन्याचेच लोक होते, सायन्याचेच लोक.
नाही लावलं. सायन्याचेच लोक वारले.
गंभीर जखमी आहेत साहेब. आठ दिवसापूर्वी एक ऍक्सिडेंट झाला सायन्याला पावसाच्या आपला या
बरोबर.
इथं एकल ते इथं ते तिथून इथं हा.
रस्ता चांगला बनल्यामुळे ना एकदम सुसाट वेगाने गाड्या धावतात.
आणि काय लागतं मेघ तात्या साहेब, स्पीड ब्रेकरला लागतं तरी काय हो?
अनेक प्रॉब्लेम येतो याला. स्ट्रीट लाईट पण आहे चाळीसगाव फाट्याला, ते पण नाही.
मग
आज आश्वासन
ज्या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोक ते पाहिजे का नको? तुम्ही म्हणता ते करणार नाही, स्पेअर का करायचं कोणाला?
पण त्यांनी नाही केलं गेल्या दोन वर्षापासून.
अरे मला काय आपण त्यांना विचारू सर.
त्यांनी मामा हो दादाश्री हो, फेटल किती किती झाले? चार फेटल झाले.
चार झाले, चार. हा, असे तर कधी झाले
आणि बऱ्याच वेळा प्रशासनाला सांगून, सगळ्या अधिकाऱ्यांना सांगून स- गतिरोधक बसवा मागणी केली, परंतु वेळोवेळी म, सांगून पण त्यांच्याकडे ते दुर्लक्ष केलं गेलं आणि वारंवार अपघात होता त्या ठिकाणी.
हा.
आज पण ऍक्सिडेंट झाला, दोन जण सिरियस आहेत.
थांबा ना भाई, दोन मिनिटं. मला त्यांना जाऊ कसं जावं त्यांना?
आता सायन्याचे
थांबा ना, इथं जागा नाही ना हो भाऊ.
अशोक, आपण असं करू, म्हणजे आपलं एक अँब्युलन्स पण दिसते मला इथे, काढून दे.
हा.
उद्या चार जण कोणतरी या. हा नॅशनल हायवेकडे वाटतं ना?
हायब्रिड ॲन्युटी मध्ये आहे. उद्याच्या उद्या त्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ आपण आणि तुम्हाला जिथं अपेक्षित आहे त्या ठिकाणी- हा, तेच ना, म्हणजे किती अंतरावर काय
दोन्ही बाजूला, दोन्ही
तीन बाजूला भाऊसाहेब, तीन बाजूला इकडं.
करायला लावू. हा, गावात पण करावं लागेल.
तिघ बाजून साहेब, ते फोन सुद्धा रिसीव्ह करत नाही. लेटर देऊन आलो, बोलणं झालं त्यांचं, आठ दिवसात टाकून देतो असं. आता फोन सुद्धा रिसीव्ह करत नाही.
ताबडतोब उद्याच्या उद्या काय बोलून म्हणजे दोन तीन दिवसाच्या आत करायला लावू.
त्याच्यावर झेब्रा क्रॉसिंग पण सांगा काल ते-
झबरा ते टाकून द्यायला तयार आहे भाऊसाहेब. जबरा एकदम नॉर्मल जबरा.
अहो, मी काय म्हणतो, ऐका ना भामरे साहेब, जे झालं ते झालं, होऊन गेलं, त्याचा इतिहास नको.
लक्षात येतं.
आता भौगोलिक रचनेवर पाहा ना तुम्ही, ज्यांचे काही फेटल झाले, ज्यांचे काही ॲक्सिडेंट झाले, आता मागे पण गिगाव फाट्यावर ॲक्सिडेंट झाले होते, त्यावेळी पण त्यांनी उडवडीची उत्तर दिली. फाट्यावर पण ॲक्सिडेंट झाले.
त्यावेळेस पण रस्ता रोको केला आम्ही गिगावचा नाही चाळीसगावचे ते गाडी चार सात त्यावेळेस पण असंच केलं होतं.
तर याच्यामध्ये जे मेले ते मेले, ज्यांचं ॲक्सिडेंट झालं त्यांची नैतिक जबाबदारी काय होती?
त्यावेळेस गिगावर रस्ता रोको केला ना, पण ते पूर्ण रस्ता टाकून द्यायचे बोली, फक्त ते नाही दैवा टाकलं आणि गिगाव टाकलं फक्त.
ऐका.